बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी घरामध्ये मोठा राडा झाला आहे. राकेश बापट आणि अनुश्री माने या दोघांमध्ये मोठं भांडण झालेलं पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये अनुश्री माने आणि राकेश बापट यांच्यामध्ये जोरदार भांडण सुरू झालं आहे. हे भांडण इतक्या टोकाला गेलं होतं की राकेश हा बिग बॉसचं घर सोडून जाण्यासाठी निघाला होता. राकेश बापट हा बिग बॉसच्या घराचे दार उघडतानाही त्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं होतं. मात्र खरंच राकेश बापट हा बिग बॉसच्या घरातून बाहेर गेला आहे का, असा मोठा प्रश्न प्रेक्षकांना पडला होता. पण मिळालेल्या माहितीनुसार राकेश हा बिग बॉसच्या घरातून बाहेर गेलेला नाहीये. राकेश हा पहिल्यांदाच बिग बॉसच्या घरामध्ये आलेला नाहीये, कारण याआधीही त्याने बिग बॉसच्या घरामध्ये खेळ खेळलेला.
आहे.
त्यामुळेच राकेश बापटला सर्व काही माहिती आहे. फक्त प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्या प्रोमोला तसं एडिट करण्यात आलं आहे. राकेश हा बिग बॉसच्या घरातच आहे, तो घरातून बाहेर गेलेला नाहीये.